बातमी परभणीत नाही. परभणीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेची विटंबना केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी parbhani बंदची हाक देण्यात आलेली होती आणि या बंदला सकाळपासून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पण दुपारपर्यंत शांततेत सुरू असलेल्या या निषेध आणि बंदला हिंसक वळण लागलं. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
एका माथेफिरूच्या कृतीचे परिणाम अवघ्या parbhani शहराला भोगावे लागलेत. जाळपोळ, दगडफेक, रास्ता रोकोमुळे parbhani धुमसत होती. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तिथेच संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. मात्र मंगळवारी एका माथेफिरूनं या संविधानाच्या प्रतीची विटंबना केल्यानं वाद उफाळला. परभणीत नेमकं काय घडलं? जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिमेची काच मनोरुग्णानं फोडली. संतप्त जमावाकडून पोलिसांसमोर मनोरुग्ण व्यक्तीला अमानुष मारहाण करण्यात आली. संबंधित आरोपीला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्नही करण्यात आला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे त्याचा जीव वाचला. संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या आरोपीला अटकही झाली.
पहिले ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. युवकांना असं वाटतं की हा माथं फिरून असून याच्या मागे कोणीतरी एखादी शक्ती असावी. रात्री पोलीस प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं ज्या पद्धतीने हाताळायला हवी होती त्या पद्धतीने हाताळली नाही, म्हणून आज उद्भवलेला हा प्रसंग आहे. ही जर रात्री जर एकशे चौवेचाळीस लागू केला असता तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. परंतु आज जे काही प्रकरण घडतंय की तोडफोड होते आहे, जाळपोळ होते आहे, पोलिसांवर दगडफेक होते आहे, ही ही शोकांतिका आहे.
या गोष्टीचा मी धिक्कार करतो. यामागे कोण आहे त्याचा निश्चितच पोलीस शोध घेतील आणि संबंधितांवर कारवाई करतील अशा प्रकारची अपेक्षा मला आहे. राज्याचे मुख्यमंत्री किंबहुना देशाचे पंतप्रधान यांनी संविधानाचा सतत त्या ठिकाणी आदर केलाय, सन्मान केलाय आणि जर कोणी विटंबना करत असेल तर ती प्रवृत्ती त्याच्या मुळाशी कोण आहे शोधून कठोर कारवाई या ठिकाणी सरकार निश्चितच करेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेच्या विटंबनेप्रकरणी parbhani बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळच्या सुमारास शांततेत सुरू असलेल्या या बंदला दुपारनंतर हिंसक वळण लागलं. आंदोलन करत असलेल्या काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड, दगडफेक केली. शहरातील विसावा कॉर्नर परिसरामधील व्यापाऱ्यांनी बाहेर ठेवलेले पीव्हीसी पाईप पेटवून दिले. तसंच आक्रमक भीमसैनिकांनी parbhani जिल्हाधिकारी कार्यालयात तोडफोड केली. parbhani बंदला हिंसक वळण. घटनेच्या निषेधार्थ बुधवारी परभणीत बंद पुकारण्यात आला. बंदला हिंसक वळण लागलं. शहरातील सात ठिकाणी जाळपोळ झाली. शहरातील विसावा कॉर्नर परिसरात मोठ्या प्रमाणात दुकानांची तोडफोड करण्यात आली. आंदोलकांकडून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या कार्यालयाचं नुकसान करण्यात आलं. parbhani Nanded रोडवर टायर जाळत रास्ता रोको करण्यात आला. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परभणीत संचारबंदी आणि इंटरनेट बंदी लागू करण्यात आली. खबरदारीचा उपाय म्हणून एस टी बस सेवाही बंद ठेवण्यात आली.
Parbhani हे शहर मराठवाड्यातलं हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचा भव्य दिव्य असा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या समोर संविधानाचं पुस्तकही आहे, संविधान संविधानाची प्रती आहे आणि कोणी एका व्यक्तीने अशा पद्धतीनं काल या संबंधामध्ये त्यांनी ते काच फोडून त्या संविधानाचा आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आंबेडकर अनुयायी संपूर्ण जिल्ह्यामध्ये संतप्त आहे आणि प्रशासनाकडे माझी मागणी आहे की ताबडतोब त्याला जर पकडलेलं आहे पण त्याच्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या पाठीमागं कोण सूत्रधार आहेत का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे.
बहुत ही शर्मनाक घटना हुई है, पर उसके चलते जो हिंसा हो रही है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है कि आज हम उस परिस्थिति में आ गए हैं कि संविधान को सरकार दरकिनार कर रही है और यहाँ पर संविधान का जो बे, बेइज्जती करने का काम हुआ है शर्मनाक है। पर मैं आपसे पूछना चाहती हूँ कि अभी तक हमारे पास महाराष्ट्र में गृह मंत्री नहीं है, कैबिनेट का विस्तार अब तक हुआ नहीं है, कैबिनेट में किसको ये जिम्मेदारी मिलेगी? तो लॉ एंड ऑर्डर व्यवस्था जो आती है होम मिनिस्टर के अंतर्गत आती है.
आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानं पोलिसांचा मोठा फौजफाटा रस्त्यावर उतरला आणि यावेळी पोलिसांसह सुरक्षा पथकांनी सौम्य लाठीचार्ज करत आंदोलकांना पांगवलं. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून एस आर पी एफची मदत मागवण्यात आली आहे.
माझी आता ह्या निमित्ताने सर्व Parbhani वासियांना आणि सगळ्याच जनतेला ही हे आवाहन राहणार आहे की जो काही प्रकार काल घडला त्या संदर्भामध्ये रीतसर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याच्यामधला आरोपी कालच अटक झालेला आहे. आता एवढा सगळा कायदेशीर सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अशा प्रकारे प्रशासनाला धारेवर धरणं किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाही.
हमने जो कलम एक सौ चौवालीस है और जो नया कलम एक सौ तिरसठ के हिसाब से जमाबंदी के आदेश पारित किए हैं और पुलिस प्रशासन पूरा रोड पे है. हम पूरे कार्रवाई पे कंट्रोल में स्थिति है. जहाँ तक है कि हमने एडिशनल पुलिस बंदोबस्त एस आर पी एफ भी हमने मंगाया है. तो इसके ऊपर मैं सबके आपके माध्यम से सबको अपील करता हूँ कि आप शांतता सुव्यवस्था बनाए रखें, ऐसे मैं अपील करता हूँ.
परभणीमध्ये घटनेचे अनेक ठिकाणी पडसाद उमटलेत. शहरातील काही भागांमध्ये सध्या तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शहरामध्ये जमावबंदीचे आदेश काढले आहेत. दरम्यान आंदोलकांनी शांतता बाळगावी असं आवाहन सर्वपक्षीय नेते, सामाजिक संघटनांकडून करण्यात आलंय. अक्षय मुंढे, Parbhani, Pudhari news.